संजय राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना, जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं, पायतानाने हाणलं असतं.
संजय राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना, जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं, पायतानाने हाणलं असतं.
पूर्ण महाविकास आघाडीला लाज आणणारी वक्तव्य ही संजय राऊतांनी केलेली आहे.
पूर्ण महाविकास आघाडीला लाज आणणारी वक्तव्य ही अशा पद्धतीची एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा एखाद्या महिलेच्या संदर्भात ती तुम्हाला डोळे मारेल, बोलवेल, इतकी घाणेरड्या पद्धतीची इतकी घाणेरड्या पद्धतीची विधानं करत असताना हे पुरोगामी महाराष्ट्र खपवून घेईल, हा शिवछत्रपतींचा, जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे ना, मग याच महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गप्प काय आहेत?
मग संजय राऊतांनी केलेली आहे. मग अशा पद्धतीची एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा एखाद्या महिलेच्या संदर्भात ती तुम्हाला डोळे मारेल, बोलवेल विधानं करत असताना हे पुरोगामी महाराष्ट्र खपवून घेईल, हा शिवछत्रपतींचा, जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे ना, मग याच महाराष्ट्रात महिलांचा असा अपमान होताना महिलांचा असा अपमान होताना उद्धव ठाकरे गप्प काय आहेत?
आणि प्रत्येक वेळेला वेडेवाकडे अंगविक्षेप करत आई बसली म्हणणाऱ्या आणि महिला सन्मानाची बात करणाऱ्या सुषमा अक्का कुठे आहात आता तुम्ही?
आणि प्रत्येक वेळेला वेडेवाकडे अंगविक्षेप करत आई बसली म्हणणाऱ्या आणि महिला सन्मानाची बात करणाऱ्या सुषमा अक्का कुठे आहात आता तुम्ही?
आणि या महाराष्ट्रातल्या आणि या महाराष्ट्रातल्या सुप्रिया सुळे आणि प्रणिती शिंदे मूग गिळून का बरं गप्प आहेत?
दमलेल्या बाबांच्या लेकी, दमलेल्या बाबांच्या लेकी सुप्रिया सुळे आणि प्रणिती शिंदे का फक्त स्वतःची बुलंद कहाणी लिहिण्यामध्येच त्या व्यस्त आहेत का?
मूग गिळून का बरं गप्प आहेत? का फक्त स्वतःची बुलंद लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, रावण सुद्धा महाविद्वान होता, पण सीतामाईचा अपमान केला आणि रावणाची सोन्याची लंका जळाली.
कहाणी लिहिण्यामध्येच त्या व्यस्त आहेत का? रावण सुद्धा महाविद्वान होता, पण सीतामाईचा अपमान केला आणि रावणाची सोन्याची लंका जळाली. सामर्थ्यवान असणारं हस्तिनापूर सुद्धा द्रौपदीच्या अपमानानं द्रौपदीच्या अपमानानं उद्ध्वस्त झालं होतं.
सामर्थ्यवान असणारं हस्तिनापूर सुद्धा उद्ध्वस्त झालं होतं आणि महाविकास आघाडीची लंका ही संजय राऊताची लंका ही संजय राऊताच्या जळून जाणार आहे.
आणि महाविकास आघाडीच्या अशा बेताल बडबडीमुळेच अशा बेताल बडबडीमुळेच जळून जाणार आहे.
कारण महाराष्ट्राला महिलांचा अपमान सहन होणार नाही, इथून पुढे जर राऊत जर कुठल्या महिलेला नाची म्हणणार असतील, तर संजय राऊत तुम्हाला आम्ही महाविकास आघाडीचा नाचा म्हणायचं का?
कारण महाराष्ट्राला महिलांचा अपमान सहन होणार नाही. इथून पुढे जर राऊत जर कुठल्या महिलेला नाची म्हणणार असतील तर संजय राऊत तुम्हाला आम्ही महाविकास आघाडीचा नाचा म्हणायचं का?
या महाराष्ट्रातल्या महिला या महाराष्ट्रातल्या महिला.
राऊताची जोड्याने पूजा बांधतील.